आता.
नमस्कार.
नमस्कार.
सुधारित शेती तंत्रज्ञान या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्व शेतकरी बांधवाचं मनापासून स्वागत आणि धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, आपण हरभरा पिकाचं विक्रमी उत्पादन कसं घ्यायचं याविषयी एक शेतकरी, प्रगतशील शेतकरी आपल्यासोबत आहेत. आज आपल्याला हरभरा पिकामध्ये विक्रमी उत्पादन म्हणजे 10 क्विंटलच्या पुढे उत्पादन म्हणजे 10, 14, 15 क्विंटल उत्पादन एकरी कसं घ्यायचं हरभरा पिकाचं किंवा काय त्याला फवारणी केली पाहिजे, एकंदरीत हरभरा पिकावर कुठली कीड येते, कुठली बुरशी येते आणि याच्यावर कुठलं प्रतिबंधक उपाय केला पाहिजे जेणेकरून आपल्या एकरी जास्त उत्पादन कसे मिळेल किंवा आपण शेंडा खोडणी हरभऱ्याची का केली पाहिजे, शेंडा खोडणी करत असताना किती दिवसांनी केली पाहिजे, ह्याच्यावर अशी सखोल अशी माहिती मी देणार आहे शेतकरी मित्रांनो. आज आपण हरभरा पिकामध्ये आज जर बघितलं हरभरा पीक 1 महिन्याचं पीक आहे सध्या. आता प्रत्येकाच्या हरभरा पिकाला कमीत कमी 3-4 फवारण्या होतात. 2 फवारणीमध्ये फक्त 2 फवारण्यामध्ये हरभरा पिकाचं विक्रमी उत्पादन कसं घ्यायचं ह्याच्यावर मोठा असा सल्ला मी तुम्हाला देणार आहे. जे आपले नवीन शेतकरी बघत आहेत त्यांनी नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. तुमची कमेंट द्या की तुम्हाला हरभरा पिकामध्ये काय तुम्ही अजून तंत्रज्ञान वापरू शकतो, आमच्यापेक्षा तुम्हाला काय माहिती आहे याच्यामध्ये. आज आपण हरभरा पिकाला पहिली फवारणी कुठली केली पाहिजे, दुसरी फवारणी कुठली केली पाहिजे, पाण्याचे नियोजन किती का कसं केलं पाहिजे आणि त्याचबरोबर आपण शेंडा खुडणी कधी केली पाहिजे ह्याच्यावर असं सखोल असं मार्गदर्शन आपण माहिती तुम्हाला देणार. नमस्कार दादा.
नमस्कार सर.
आपलं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव आनंद सुब्राव हुलुळे.
बरं, चालतंय. आता आपण हरभरा पिका किती एकर तुमचा हरभरा आहे?
की 2 एकरचा प्लॉट आहे.
बरं, चालतंय. किती एकरी लागलं होतं बियाणं तुम्हाला?
एकरी 20 किलो सरासरी.
सरासरी 20 किलो.
हो.
आता बघितलं शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही आपण नुसतं हरभरा उभा राहून हरभऱ्यामध्ये त्यांनी ऊस लागवड सुद्धा केलेली आहे. ह्या शेतकऱ्यांनी ह्या सरीमध्ये ऊस लागवड केली, हरभऱ्यानंतर 1.5 महिना 15-20 दिवसानंतर ऊस लागवड केली. आता बघा एका पिकाबरोबर दुसरे पीक, आता बघा का जेव्हा हरभरा काढून निघतो तो पण ऊस येतो यांचा. अशी तंत्रज्ञान शेतकऱ्यांना वापरा. आता लक्षात घ्या, हरभरा पिकाला जास्त फुटवा आणायचा असेल किंवा जास्त उत्पादन मिळवायचं तर कसं मिळवायचं? आता लक्षात घ्या, सगळ्यात महत्वाचं हरभरा तुमचं 25 ते 30 दिवसाच्या आतमध्ये असले पहिली फवारणी होणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्वाचा प्रादुर्भाव हरभरा पिकाला जो असतो तो म्हणजे मर असते, बरोबर का?
बुरशी.
सगळ्यात जास्त मर असते ती म्हणजे बुरशीचा प्रकार आहे. आता लक्षात घ्या, हरभरा पिकाची मर नियंत्रण करणं हे आपल्या सगळ्यांची महत्वाची गरज आहे. आता हरभऱ्याची जास्त मर होण्याचं कारण म्हणजे जास्त अतिपाणी. काय काय शेतकरी अतिपाणी देतात त्याच्यामुळे जास्त मर येते हरभरा. आणि काय काय शेतकरी असे आहे, आता याच्या मर यायचे दुसरे कारण म्हणजे आपण बीज प्रक्रिया कुठली करत नाही.
बीज प्रक्रिया नाही केल्यावर येत आहे.
बीज प्रक्रिया जर नाही केली तर मर जास्त आहे, परंतु जे शेतकरी बीज प्रक्रिया करतात त्याला मर कुठली येत नाही. परंतु आता लक्षात घ्या, जर तुमच्या हरभऱ्याला पहिली फवारणीमध्ये तुम्ही बुरशीनाशक जर वापरलं, आता चांगल्या प्रकारचे बुरशीनाशक कुठलं हवं जे की मर कंट्रोल कराल, तुमच्या पाण्याची साईज चांगली होईल, त्यासाठी तुम्हाला वेल एक्स्ट्रा म्हणून प्रोडक्ट भेटते, 2 ml प्रमाण घ्यायचं 1 लिटरला, हे वापरू शकता. दुसरं म्हणजे लक्षात घ्या, आता सुरुवातीच्या स्टेजला हरभऱ्यामध्ये आळी ह्याचाही प्रादुर्भाव असतो, सुरुवात हिरवी आळी बारकी असते, त्याच्यासाठी तुम्हाला एक ही इमॅक्ट नावाने घ्यायचं, जे की साधा इमामॅक्टिन घेऊ शकतो किंवा सायपरमिथिन सारखा कंटेंट सुद्धा असलेलं घेऊ शकतो.
हिरवी अळी येते.
ह्यासाठी तुम्हाला 10 ग्राम पंपाला वापरायचे. त्यानंतर सगळ्यात महत्वाचं खताचं नियोजन लक्षात घ्या, आपल्या पंपाला कमीत कमी 19-19 खत वापरायचे.
नाही साहेब, 12-61 घ्यावं लागतं हरभऱ्याला.
आता काकाचा एक अनुभव अतिशय चांगला महत्वाचा आहे, लक्षात घ्या. सगळ्या सगळ्या सुरुवातीला 19 किंवा 12 61 जर खत वापरला हरभरा पिकाला तर फुटवा अत्यंत जास्त काढते.
19 19 नाही जमत. बरं बरं. हो.
तर तुम्हाला कमीत कमी पंपाला 100 ग्रॅम वापरायचे तुम्हाला. आता हे तिन्हीची पहिली फवारणी घ्यायची. आता दुसरी फवारणी लक्षात घ्या. आता लक्षात घ्या, एक महिन्याच्या पुढे जर हरभरा गेलेला असेल तुमचं तर तुम्हाला पहिली शेंडा खुडणी करणे गरजेचं, म्हणजे शेंडा खुडणी करायची.
हो.
आता शेंडा खुडणी करत असताना 1 ते 2 इंचच करायची. पहिलं शेंडा खुडून घ्यायचा. याचं कारण असं की शेंडा खोडल्यानंतर आपल्या हरभऱ्याचा फुटवा जास्त वाढते.
फुटवा फुटवा
फुटवा जास्त वाढला की ऑटोमॅटिक उत्पादन जास्त वाढते.
हो.
म्हणून शेंडा खुडणी हे अत्यंत महत्वाचे. आपल्या घरोली भाषेत तुम्हाला सांगायचे, गावठी भाषेमध्ये आपल्याकडे महिला शेंडा खुडून घेऊन घरी भाजी घेऊन जातात हरभरा खायला.
हो.
त्याचं कारण आहे की शास्त्रोक्त पद्धतीने जर तुम्ही शेंडा खुडणी केली तर जास्तीत जास्त फुटवा निघत असते. आता दुसरा लक्षात घ्या, शेंडा खुडणी हा 100% सगळ्या शेतकऱ्यांनी करा. तुम्हाला एकरी जास्त उत्पादन हरभरा घ्यायचं असलं, जे की 10 क्विंटलच्या पुढे उत्पादन घ्यायचं असलं तर. आता लक्षात घ्या, दुसरी फवारणी जर आपली असेल तर 1.5 महिन्याच्या पुढे तुमची दुसरी फवारणी होणं गरजेचं आहे, ज्याने की मर आणि घाटे टेज चालू असेल की दुसरी फवारणीमध्ये घाट्याचे फुलाची टेज जास्त चालू असेल तुमची हरभऱ्याची, ह्यासाठी तुम्हाला दुसरी फवारणी घेत असेल विलसूत्रा नावाने भेटतं औषध, विलसूत्रा घ्यायचं तुम्हाला 10 ml पंपाला घ्यायचंय. त्याच नंतर तुम्हाला 05234 जर हरभरा टेजमध्ये असेल, म्हणजे फुलाच्या घाट्याच्या स्टेजमध्ये असेल तर 05234 घेऊ शकता.
हो.
हे खत तुम्हाला घ्यायचंय. त्याच्यानंतर तुम्हाला बुरशीनाशक घ्यायचे, डायमॉक्झा म्हणून बुरशीनाशक भेटते, जे की कुठल्याही जर शेवटला लक्षात घ्या, भरपूर शेतकऱ्याच्या शेवटच्या स्टेजला मर जास्त असते.
मर मर जास्त.
त्याचं कारण की आपले सुरुवातीला मर कंट्रोल झालेली नसते, पण आपली मर कंट्रोल झाली तर 100% तुम्हाला जास्त उत्पादन मिळत असतं, म्हणून तुम्ही ते घेऊ शकता. अशा प्रकारे फवारणी करा, शेंडा खुडणी करा. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, हरभऱ्याचं उत्पादन विक्रमी उत्पादन घेणे काही अवघड नाही. फक्त तुम्हाला त्या खताचं व्यवस्थित नियोजन जमलं पाहिजे, फवारणी व्यवस्थित जमली पाहिजे आणि पाण्याचं व्यवस्थापन. आता लक्षात घ्या, सगळ्यात जास्त पाणी कुठल्या स्टेजला लागते तर सुरुवातीला लक्षात घ्या, घाटे स्टेजला सगळ्यात जास्त पाणी लागतं हरभरा स्टेजला.
हां, गाठ्या अवस्थेत.
घाटे अवस्थेमध्ये पाणी जितकं तुम्ही चांगलं देताल हरभरा तेवढं त्याची फुगवण होईल आणि त्याचं वजन आपल्याला चांगलं मिळेल आणि क्वालिटी मेंटेन होईल. जर तुम्ही अशा प्रकारे तंत्रज्ञान जर वापरलं तर नक्कीच तुम्हाला हरभरा पिकामध्ये भरपूर असे उत्पादन मिळू शकते. यासाठी शेंडा खुडणी महत्वाचे, खताचे फवारणी महत्वाचे आणि त्याचं पाण्याचे व्यवस्थापन. अशा प्रकार
आणि ह्याच्यात साहेब एक आहे, तुम्ही पोहेपाटानं मोकळं पाणी देण्यापेक्षा स्प्रिंकलरनं जर पाणी दिलं तर पाणी जेमतेम मिळतंय आणि ह्याच्यावरली जी बारीक सारीक आळी ही जमिनीवर हे दोहून जाते.
हा तर अजून चांगलं हा धुवून जाते. आता लक्षात, स्प्रिंकलरच्या पाण्याबाबतीत काकाने उशीर काढला तुम्ही सांगू मला, स्प्रिंकलरचं पाणी हे पहिल्या 1.5 महिन्यापर्यंत द्यायला चालतंय, पण नंतर जेव्हा घाटा स्टेजमध्ये येईल त्यावेळेस तुम्हाला 100% पाट पाणी द्यायचं, कारण की आंब जी असते हरभऱ्याची, ती आंब धुवून गेली तर हरभरा फळधारणा चांगली करू शकत नाही व त्याच्या त्या क्वालिटी चांगली राहत नाही.
हो. हां. नाही, अनुभव घेतले त्याच्यात.
फुलविक ऍसिडमुळं
काय नाही, काय नाही, फक्त एक 5% फुलं लागली की एकदाच पाणी द्यायचं.
हा हा नंतर सगळं 100%
6 घंटे पाणी दिलं, पुन्हा त्याच्यात शिरायचंच नाही. फक्त रान ज्यावेळी वापसाला येईल त्यावेळी एक फवारणी घ्यायची.
हा हा फवारणी महत्वाची आहे.
हां, फवारणी घेताना 05234 आणि एखाद्या वेळेस अळीनाशक, बुरशीनाशक आणि जर फुलावस्थेत असेल तर टाटा बहार किंवा मग तुमचं ते बायोटाएक्स.
अळीनाशक आणि बुरशीनाशक, ब्रँड SL, हा ब्रँड SL सारखं फुलधारणा बुजी की फुलगळ होणार नाही.
हो हो, फुलगळ शक्यतो टाळायचे.
अशा प्रकारे टाळायची. म्हणून 100% फुलं आपण जितकं बाहेर त्याला धरून ठेवतात तितकं आपलं घाटे संख्या वाढेल आणि उत्पादन होणार.
हो हो,
सगळ्यात महत्त्वाचं लक्ष, हरभऱ्यामध्ये फुटवा जास्त होणं गरजेचं आहे. फुटव्यासाठी तुम्हाला फवारणी बी घ्यायची तुम्हाला आणि शेंडाखूड करायची, जेणेकरून फुटवा वाढेल आणि उत्पन्न एकरी वाढेल. शेतकरी मित्रांनो, आपल्या 10 क्विंटलच्या पुढे एकरी उत्पादन वाढवायचं असलं हरभरा पिकामध्ये हे तंत्रज्ञान अतिशय महत्वाचं आहे. आपण सगळ्यांनी याचा अवलंबन करा आणि आपल्याला जर अजून काय अडचण असेल तर नक्की आपल्या कमेंटमध्ये माहिती द्या. आज आपण हरभरा पिकामध्ये होतो, आपल्या हरभरा पिकाला आपल्या शेतकऱ्यांनी महत्वाची माहिती तुम्हाला दिली आणि ठिबक सुद्धा लावू शकता तुम्ही आणि पाण्याचं व्यवस्थापन व्यवस्थित करा आणि एकरी जास्तीत जास्त उत्पन्न. आता अजून जर नवीन काय तुम्हाला अडचण असेल हरभरा पिकामध्ये किंवा काय आम्ही कुठले अळीनाशक फवारले पाहिजे, कुठचे बुरशीनाशक फवारले, याच्यावर नक्की आपल्या संपर्क साधा, कमेंट द्या आणि फुटव्याची संख्या वाढवा. आणि शेंडाखूड कधी करी पाहिजे तर लक्षात घ्या, शेंडाखूडचे सगळ्यात मोठा सर्वात महत्वाचा एक महिन्याच्या पुढे हरभरा झाला की शेंडाखूड पहिली शेंडाखुडणी करू शकतो.
पहिली कळी हरभऱ्याला निघाली की, पहिली कळी हरभऱ्याला निघाली की हे करायचं.
हा, पहिली कळी हरभरा निघाली की शेंडाखूड करायची.
हो,
आता हरभऱ्यामध्ये 2 प्रकारे का 3 प्रकारे शेंडाखूड करू शकतो तुम्ही. काय काय शेतकरी 15 दिवसाच्या 8-8 दिवसाच्या 2-2 3-3 गॅप न काढतात, जितका जास्त फुटवा काढता.
पण आपल्याच्यानं तेवढं करणं होत नाही हो.
पण एक तरी शेंडाखुडणी करा.
हो,
महिला लावायच्या एक तरी 6 महिला लावल्या तर बरोबर एका दिवसाच्या आतमध्ये शेंडाखूड.
अहो ते खोडून नेतात की लोक गावातले.
आणि त्यांना घरी लक्षात घ्या, आपल्या हरभऱ्याची भाजी आवडीने खातील लोक, त्यामुळे हा याचा दुहेरी फायदा तुम्हाला होऊ शकतो.
हो,
म्हणून तुम्ही शेंडाखुडणी करा, व्यवस्थित फवारणी घ्या आणि हरभऱ्याचं विक्रमी उत्पादन घ्या. आपल्या काकाने आपल्या सुधारित तंत्रज्ञान या युट्यूब चॅनलला महत्वाचा वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.